श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आता नुकतीच नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीचा हा काळ केवळ दुर्गा देवीच्या उपासनेसाठीच खास नसून जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे. ज्योतिष आणि लाल किताबात नवरात्रीसाठी काही उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय जर आपण केले तर नक्कीच त्याचा फायदा खूप चांगला होतो. आपल्या कुंडलीतील अनेक प्रकारच्या ग्रहदोषांपासून मुक्ती देतात, जसे की शनी दोष असेल, कालसर्प दोष असेल, राहू केतू दोष असेल. आपण नवरात्रीत काळ्या तिळांच्या उपायांबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत, जे खूप फायदेशीर असतात. आणि हे उपाय जर तुम्ही शनिवारच्या दिवशी म्हणजेच तिसरी माळ आलेली आहे, शनिवारच्या दिवशी तुम्ही शनिवारच्या दिवशी जर हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदेल आणि प्रगतीचे नवे मार्ग सुद्धा उघडून जातील. हे उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. उद्या आहे शनिवार म्हणजेच तिसरी माळ आहे. काळ्या तिळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. ज्या व्यक्तीला नोकरी आणि व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालत नसेल, व्यवसायामध्ये हानी होत असेल किंवा व्यवसायामध्ये पैसा जास्त येत नसेल तर अशा वेळी तुम्ही काळ्या तिळाचे उपाय जे आहेत ते करू शकता. नवरात्रीच्या काळामध्ये पाण्यामध्ये काळे तीळ मिसळायचे आहेत आणि असे काळे तीळ मिसळलेले पाणी जे आहे शनिवारच्या दिवशी आणि सोमवारच्या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. असं केल्याने कुंडलीतील कालसर्प दोष व राहू केतू दोष आणि शनी दोष यांचा प्रभाव कमी होतो आणि आपल्या जीवनातील अडथळे सुद्धा दूर होतात. आपली जी काही कामे अडलेली आहेत तर ती कामं होऊ लागतात. लवकरात लवकर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीही नांदते. म्हणूनच उद्याच्या दिवशी प्रत्येकाने ज्याला जमेल त्याने व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अडचणी जाणवत असतील किंवा तुम्हाला असं समजत असेल की आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कुंडलीमध्ये राहू केतू आणि शनीचा दोष आहे, तर अशा व्यक्तींना उद्या शनिवारी शिवलिंगावरती काळे तीळ पाण्यामध्ये मिक्स करून नक्की अर्पण करायचे आहेत. आणि दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात थोडेसे काळे तीळही टाकायचे आहेत. असं केल्याने शनीची साडेसाती आणि दह्याच्या त्रासापासून सुद्धा मुक्ती होईल, आराम मिळतो. आता हा दिवा जो आहे तो तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये मग शनी मंदिरामध्येही लावायचा आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये पिंपळाच्या झाडांच्या पूजेला विशेष असे महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी नवरात्रीमध्ये संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे विवाह होत नसेल किंवा नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील किंवा व्यवसायामध्ये जे काही अडचणी येत असतील तर त्या दूर होतील आणि आयुष्यात पुढे जाण्याचे मार्गसुद्धा खुले होतील, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. ज्यांचे लग्न जमत नसतील, मग नोकरी व्यवसायामध्ये अडथळे येत असतील, अशा व्यक्तींनी उद्या मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावा. नवरात्रीच्या काळामध्ये शनिवारी काळे तीळ आणि काळे उडीद एका काळ्या कापडामध्ये बांधायचे आहेत. मग हे बंडल जे आहे ते एखाद्या गरीब व्यक्तीला आपल्याला दानही करायचे आहे. नवरात्रीपासून अखंड न चुकता न विसरता 11 शनिवारी जर तुम्ही असं केलं तर तुमच्या घरामध्ये जे काही अडचणी, आर्थिक संकट आहे, आर्थिक संकट हे दूर होऊन जाईल. तुमच्यावरती जर खूप कर्ज झालेलं असेल तर ते कर्जही संपेल आणि पैशांची आवक तुमच्या घरामध्ये होण्याचे मार्ग जे आहेत ते खुले येतील आणि करिअर आणि व्यवसायामध्ये सुद्धा तुमची प्रगती होईल. त्याचबरोबर नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, आपण कुंकुमार्चन सेवा करत असतो, तर तुम्ही अशी कुंकुमार्चन सेवा सुद्धा उद्याच्या दिवशी करू शकता. बाकीच्या दिवसांमध्ये बघायला गेलं तर शुक्रवार आणि मंगळवार, त्याचबरोबर पौर्णिमा ह्या तिथी कुंकुमार्चन सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जातात. मग नवरात्रीच्या कालावधीमध्ये हे 9 दिवस असतात ते दुर्गा देवीला समर्पित असतात आणि देवी तत्व हे आहे ते पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये अस्तित्वात असतं आणि म्हणूनच आपण उद्याच्या दिवशी कुंकुमार्चन जर केलं तरीसुद्धा ते उत्तम मानलं जातं. आणि आजच्या दिवशी सुद्धा आपण कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, कारण आज आहे शुक्रवार आणि नवरात्रीमधला शुक्रवार हा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. आता कुंकुमार्चन तुम्ही कशावरती करायचं आहे, अगदी थोड्या वेळामध्ये कुंकुमार्चन कसं करता येईल तर बघा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे हा आहे तो दुर्गा मातेचा बीज मंत्र आहे. हा जो मंत्र आहे तो विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जर श्री सूक्ताचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सूक्त म्हणून कुंकुमार्चनही करणे शक्य नसेल तर नवानव मंत्र म्हणजे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चहे या मंत्राचा जप करत 108 वेळा जप करत करत कुंकुमार्चन करायचं आहे. हे कुंकुमार्चन जर तुमच्याकडे दुर्गा मातेचा किंवा मग आसन असतं, देवीचं आसन असतं, आपण जे यंत्र म्हणतो ते श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती कुंकुमार्चनही करू शकता.
देवीचा फोटोवरती तुम्ही कुंकुमार्चनही करू शकता आणि काहीच नसेल तर देवीचे टाक असेल त्याच्यावरती सुद्धा करू शकता. जर या सर्व गोष्टी नसतील तर एक सुपारी घ्यायची आहे, तिला देवी स्वरूप मानून आपण त्या सुपारीवरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो. आणि हे जे कुंकू आहे ते आपल्याला आपलं जे मधलं बोट आहे, करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे, आपला अंगठा जो आहे, या दोन बोटांनी कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे कुंकुमार्चन करत असताना बघा मनामध्ये एक भक्ती असायला हवी. तुम्ही कुंकुमार्चन करताना त्याच्यापेक्षा तुम्ही थोडा वेळ केलं तरी मनोभावे केलं तरीही चालेल, नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो तुम्हाला चांगला होतो. आता तुम्ही जेव्हा कोणतीही सेवा करता तर त्या सेवेमध्ये बघा आपण जितके मन लावून ती सेवा करू तिचा फायदा जास्त होतो, त्याचं पुण्यफळ हे जास्त आहे आणि जास्त मिळतं. आता कुंकुमार्चन जर तुम्ही उद्या केलं तर कुंकू जे आहे ते नंतर तुम्हाला आपल्याला काढून घ्यायचं आहे व त्या दिवशी संध्याकाळी काढून घ्या किंवा तसंच राहू द्या, दुसऱ्या दिवशी सकाळी काढून घ्या. एका प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ते कुंकू ठेवून आणि ते कुंकू रोज महिलांनी आपल्या कपाळावरती लावायचं आहे. तुम्ही जर असं मंत्रयुक्त किंवा ज्याच्यावरती आपण मंत्रोच्चार केलेला असतात ना ते कुंकू जर रोज लावलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्या घरामध्ये धनसंपदाही येण्यास मदत होईल. त्याचबरोबर अनेक फायदे काही आरोग्याविषयी काही होत असतील, त्रास होत असेल ते सुद्धा दूर होतील. आता उद्या आहे तिसरी माळ. तिसऱ्या माळेला अत्यंत प्रभावी असे दोन विड्यांचा पानांचा जो उपाय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर दोन विड्यांचे पाने घ्यायचे आहेत आणि ते पाने आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतात. त्याची दोन विड्यांची पाने घ्यायची आणि त्या पानावरती आपल्याला कुंकुमाने रीम असा शब्द लिहायचा आहे. अजून एकदा सांगते मी तुम्हाला, त्या पानावरती रीम हा शब्द लिहायचा आहे किंवा मंत्र जो आहे रीम हा मंत्र लिहायचा आहे आणि मंत्राला खूप महत्त्व आहे, म्हणून आपण रीम हा मंत्र त्या दोन्ही पानावरती कुंकवाने लिहायचा आहे. कुंकवामध्ये थोडंसं गुलाबजल व गंगाजल टाकू शकता आणि जे काही पाणी आहे ते कुंकू थोडंसं ओलं करून रीम हा शब्द लिहायचा आहे. आणि हा मंत्र आहे तो खूप महत्त्वाचा, देवीला अत्यंत प्रिय असणारा आणि त्याच्यानंतर लिहायचा आहे. लिहिल्यानंतर आपल्याला या दोन्हीही पानांमध्ये हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ओम श्री शक्तिये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री शक्तिये नमः हा जप केल्यानंतर ही दोन विड्यांची पानं आपल्या उद्याच्या दिवशी देवी मातेला किंवा दुर्गा मातेला अर्पण करायचे आहेत. आपल्या घरामध्ये आपण ही जी पाने आहेत ती दुर्गा मातेला अर्पण करू शकतो. नंतर ती दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी किंवा मग तुम्ही आपले जेव्हा दिवस संपतात तर त्यावेळी आपण निर्माल्यामध्येही तुम्ही पाणी टाकू शकतात तरीही चालेल किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरीही चालणार आहेत. तुम्हाला ते सांभाळून असं ठेवायचं आहे.
तिजोरीमध्ये कशी ठेवायची तर जे निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, पण असेही उपाय तुम्ही केले तरी नक्कीच तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव व उदे ग अंबे उदे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.